सगळ्यात पहिल्यांदा सर माझे आजोबा मोठे पैलवान होते, मतलब म्हणजे ते मॅट्रो बिट्रो कधी खेळले बी नाही, फक्त मातीत होते. सगळ्यात पहिल्यांदा आमच्या ह्याच्यात नाही का बीड बीड तिकडे सगळ्यात त्यांची शेवटच कुस्ती असायची. त्यांच्यापासून कुस्तीची मग आमच्या घराण्यात सुरुवात झाली सगळ्यात पहिल्यांदा माझ्या आजोबा. मग नंतर गंगाराम फुलमाळी सगळ्यात पहिल्यांदा मग आजोबा, मग नंतर मग आजोबा मग माझ्या पप्पा सुभाष फुलमाळी.
सर आमची
हे पहिलवानच आहेत, बापच पहिलवान आहे त्याचा.
इच्छा होती आमची आणि आप्पाच्या तालमीत असल्यामुळं आमचा भरोसा भरोसा पण.
ऐक ना सज्जद, तू तुझ्या.
आजोबांनी पप्पाला शिकवले कुस्ती बिस्ती नाही का. पप्पा बी मोठे पहिल्यांदा शेवट बिवट कुस्ती खेळायला, तर मॅट्रो कधी खेळला नाही, सगळं मातीतच असायचं. मग पप्पाला घरच्यांना सगळ्यांना, आजोबाला बी आवड होती, पप्पांना बी आवड होती सगळी. मग आम्ही तिघं भाऊ आहेत. मग पप्पांनी मग आम्हाला तिघं भावांना बी पहिल्यांदा बनवायचं ठरवलं. पण परिस्थितीमुळं तालमीत बिलमीत नाही टाकू शकले, एवढी आमची परिस्थिती नव्हती. आम्ही नंदी बैल घेऊन असं हिंडायचो नाही का,
माझ्या
ती बिल्डिंग पण आहे.
मतलब आमची एवढी परिस्थिती नव्हती. मग ते म्हणले आपण घरीच नाही का हे करू. मग घरी आपले कुठं आपलं वावरं बिवरात आमचे लढत बिडत घ्यायची, तिघं भावाचे आम्ही तिघं भाव आहेत, अजून दोघं तिघं मग आत्याची पोरं होते, आम्ही पाच सहा जण असायचो नाही का. आमचा ग्रुप होता पाच सहा जणांचा. मग सगळी चांगली खेळायलाच, पण मॅट्रोन आम्हाला नव्हतं जमत. माती सगळी आम्ही चांगली सास बीज आम्ही मा माती चांगले. मग पप्पा आता घरचं बी बघायचं आणि पोरांचं बी बघायचं, म्हणजे सगळं नाही का, म्हणजे प्रॅक्टिस बघायचं, घरी पैशा पाण्याचं. मग इथं लोगावला आम्ही आलो, आम्हाला लोगावला येऊन दहा पंधरा वर्ष झालं. तर मग पप्पा नंतर इथं कामा बिमाला नाही का इथं आपलं माल बिल विकायला जायचं. मग नंतर मग आम्ही गावात जायला लागलो इथं रायबात आले. मग रायबात आम्ही गेलो, तिथं आमचे वस्ताद वस्ताद होते सदा राखपे सर, सगळ्यात पहिल्यांदा सोमनाथ मोजे. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली थोडे दिवस राहिलो. मग ते म्हणले आता तुला मी चांगलं होतो सर, असं नाही खेळायला लहानपणापासूनच चांगलं होतं. मग म्हणले तुला चांगलं तालमीत टाकायला पाहिजे नाही का, असं तू होशील. मग मला लोणीकंदला टाकलं तर संदीप कोंडवेच्या पैसे. मग पहिले सुरुवातीला दोन तीन महिने स्वतःच्या पैशानेच नाही का राहिलं, म्हणजे पप्पाच पैसे भरायचे दोन तीन महिने. मग नंतर त्यांना माझी कुस्ती बिस्ती आवडली. मग ती मला म्हणले तुला मी दत्तक घेतो, इथं थांबतो नाही का. मग मी थांबले तिथं दत्तक. मग आता मला वाटतं सात आठ वर्ष झालं, मग तेच सगळं माझं खर्च बिर्च बघतात, खायचं प्यायचं कपड्याचं. कुठं बाहेर नॅशनल बिशनलला खेळायला गेलो तर मा तिकिटाचं बिकिटाचं, माझं नॅशनलला बी मेडल आहे, कुमार महाराष्ट्र बेल केसरीला बी गोल्ड आहे, नॅशनलला सिल्वर आहे माझं. सगळं जे असेल ते त्यांच्यामुळेच. आता मला सकाळी माझ्यासाठी उठून चार वाजता येऊन खुर्ची घेऊन तिथं बसतात की सनी काय करतो. मी एकटाच नाही, अजून सात आठ जण दत्तक आहेत सगळ्यांसाठी नाही का, म्हणजे आमच्यासाठी सेपरेट तर सगळं ते तेच बघतात, आमचं खायचं प्यायचं राहायचं.
काय स्वप्न आहे?
आता सर त्यांचं तर स्वप्न ऑलिम्पिक आहे, आता एवढं ते माझ्यासाठी केलं, माझं स्वप्न ऑलिम्पिकच आहे.